एक मिनिट, एक मिनिट दादा.
बाहेर गेला, बाहेर
हे फोटो पाठवले नव्हते.
बाहेर गेला, बाहेर.
नाही
पोलीस कार्यकर्त्यांना पकडतायत.
नाही,
मागे घेऊन त्याला बाहेर.
एकूणच आपण पाहू शकतो, मेधा कुलकर्णी यांना बाहेर काढत आहे. जर दृश्य पाहिलं,
मेधा कुलकर्णी यांनी केलेली आहे. सातत्यानं आम्ही मागणी करतोय, मात्र मेधा कुलकर्णी हे म्हटलेलं आहे की आम्ही यापुढे
ही इथली मस्जिद आहे, ही मस्जिद काढून टाकायची मागणी इथले हे जे हिंदुत्ववादी कार्यकर्ते आहेत ते करत आहेत. या ठिकाणी ही मस्जिद 1922 सालची ही मस्जिद आहे. खूप जुनी पुरातत्व ही मंदिर आहे. मात्र आता या हिंदुत्ववादी संघटनेने अशी मागणी केलेली आहे की ही मस्जिद या ठिकाणावरनं काढून यावी आणि याच तणाव एकूण पोलिसांमध्ये आणि मेधा कुलकर्णी यांच्या कार्यकर्त्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. सगळे एक सकल हिंदू समाज असतील, पतित पावन संघटना असतील, या आंदोलनात सहभागी झाले होते. मात्र हे कृत्य न व्हावं त्यासाठी पोलीस आटोकाट प्रयत्न करत आहेत. पोलिसांनी मध्यस्थी केलेली आहे. या ठिकाणी आता सगळ्या कार्यकर्त्यांना आणि आंदोलकांना बाहेर काढायचं काम पोलीस करत आहे. मात्र ही जी मागणी केलेली आहे आता ती कायम ठेवणार आहे का पुढे परत ढकलण्यात येणार आहे का आत्ताच पूर्ण होणार आहे हे देखील पाहणं पाहावं लागेल. सगळ्या कार्यकर्त्यांकडनं मेधा कुलकर्णी यांच्याकडे विनंती करण्यात येत आहे की ही मस्जिद जी आहे ती काढून टाकावी. आक्रमक पवित्रा घेण्यात आलेला आहे.
शनिवार वाड्याच्या अगदी प्रवेशद्वारावरती ही सगळी मदार आहे, वर्षानुवर्ष ही मदार आहे. मात्र आज
कोणीही रस्ता जाम करायचा
काय म्हणशील?
कोणीही रस्ता जाम करायचा नाही. ऑलरेडी पुण्यामध्ये ट्रॅफिकची समस्या आहे. नागरिकांना त्रास द्यायचा नाही. नाही तर मी तुमच्या सोबत नाही. नागरिकांना त्रास न देता हा कार्यक्रम करायचा आहे. रस्ता जाम करायचा नाही. मी तुम्हाला सांगणार नाहीये काय करणार आहे ते, काहीतरी करणार आहे.
रस्ता अडवू नये.
नागरिकांना
चालूच असू द्या.
बोर्ड आहे मस्जिदीचा, हा बोर्ड काढायची मागणी या मेधा कुलकर्णी यांनी केलेली आहे. सगळे हिंदुत्ववादी कार्यकर्ते त्यांच्याकडे हे बोर्ड काढायची मागणी करत आहे. हे जे झाड आपण देऊ शकतो याच ठिकाणी खाली ही मस्जिद आहे. हे मस्जिद हटवण्याचं काम या ठिकाणी हिंदुत्ववादी संघटनेकडनं केलं जात आहे. त्यांना हटवण्याची मागणी केली जात आहे. मात्र आता हे सगळे हिंदुत्ववादी कार्यकर्ते या मस्जिद काढण्यासाठी आक्रमक झालेले आहेत. वक्फ कायद्यानुसार कुठेही मस्जिद पडून जमिनी हडपण्याचं काम हे मुस्लिम धर्मियाकडनं केलं जात आहे असा आरोप मेधा कुलकर्णी यांनी केला होता. त्याच पार्श्वभूमीवरती आता हे पूर्ण तणावपूर्ण परिस्थिती या ठिकाणी झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. जर पाहू शकतो की पोलीस आणि डीसीपी ऋषिकेश रावल आणि मेधा कुलकर्णी यांच्यामध्ये संभाषण चालू आहे. नेमकं काय चालू आहे हे पाहूया.
हो मॅडम, आमचा काही आमचा ऐका, हे एएसआय एक डिपार्टमेंट आहे. ऐका, एएसआय एक डिपार्टमेंट आहे. हे त्यांनी हो, संरक्षण आम्ही गव्हर्नमेंट
आमच्या संरक्षणासाठी आहे का? एएसआयच्या मध्ये अतिक्रमण,
आम्ही गव्हर्नमेंट एक मिनिट कंप्लीट करू द्या.
एएसआय मध्ये अतिक्रमण केलेलं आहे, हे काढा. एएसआय मध्ये अतिक्रमण केलं, हे काढा.
एक मिनिट मॅडम, कंप्लीट करून घ्या.
गणपती आणा, गणपती आणा, गणपती बसवू. चला काढा.
एएसआय वाले काढतील, एएसआय वाल्यांकडनं काढून घ्या. एएसआय वाल्यांकडनं काढून घ्या.
आम्ही कार सेवा.
एएसआय वाल्यांकडनं काढा.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
शनिवार वाडा स्वराज्याचा, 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 शनिवार वाडा स्वराज्याचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय पुण्येश्वर.
जय श्रीराम.
तिकडे हो, तिकडे हो, तिकडे हो. जा मध्ये मध्ये जा.
शनिवारवाडा स्वराज्याचा.
भगवाला भगवत. जय श्रीराम. हरे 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 हरे.
आतमध्ये हिरव्याच्या. भगवा झेंडा लागलाच पाहिजे, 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 भगवा झेंडा लागलाच पाहिजे.
एकूणच जर पाहिलं गेलं तर पूर्व परिस्थिती आता पोलीस पूर्ण काम करत आहे. पोलिसांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी आहे. मेधा कुलकर्णी यांना इथलं काढायचं.
भगवा झेंडा लागला पाहिजे.
बळाचा वापर करून जे ते मेधा कुलकर्णी यांना बाहेर घेण्याचा प्रयत्न.
एक मिनिट, एक मिनिट.
काय तुमचं मागणं काय?
भगवा झेंडा
भगवा झेंडा द्या.
तिथं आहे भगवा झेंडा, घ्या तिथं. अरे तिथं आहे, घ्या ना तिथं अजून एक.
पुरातत्व विभागाची परवानगी. अरे लेडीज समोर.
हा ताई, हा ताई, हा ताई, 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 ताई.
तुम्हाला लागेल.
ताई, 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 तुम्ही आज ज्या प्रकारे इथं येऊन निषेध नोंदवला, ताई, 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 तुम्ही इथे येऊन निषेध नोंदवला, त्यानंतर तुम्ही भगवा ध्वज घेऊन तिथं मजारवर लावण्याचा प्रयत्न केला, तिथून तुम्हाला बाहेर काढण्यात आलं. काय भूमिका आहे, काय सांगाल ताई?
काय अनुभवलंय तू?
ए, ओ, थांबा ना मावशी.
ताई, नेमकं काय झालं? तुम्ही हातात भगवा झेंडा घेऊन तुम्ही या ठिकाणी
अहो राजे, मागे कॅमेरे.
तुम्ही पलीकडे जा, तुम्ही पलीकडे जा. अहो, दादा, तुम्ही पलीकडे जा.
हा ताई, हा ताई, हा ताई, बोला बोला.
ताई, तुम्ही हातात भगवा झेंडा घेऊन जात होता, मात्र पोलिसांनी शनिवारातून अक्षरशः धक्के मारून तुम्हाला बाहेर काढलं. नेमकं काय झालं?
हा ताई, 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 व्यक्त होता.
निर्माण केली आहे, त्याला आमचा विरोध आहे. असा कोणाचाही त्या ठिकाणी मृत्यू झालेला नाही की जिथे मजार बांधली. खोदून बघावा त्यांनी तिथे. चॅलेंज आहे माझं. कशावर तरी चादर चढवायची आणि हजरत हे हजरत ते लावायचं.
शंकराचं मंदिर आहे तिथं.
आमच्या वास्तूमध्ये अशा प्रकारे जागा बळकवण्याचा जो प्रयत्न झाला
अहो, माझा जन्म झालेला आहे म्हणून सांगतो.
त्यानंतर तुम्ही बोला.
तर तो चालणार नाही. मी मागे सुद्धा या संदर्भातले व्हिडिओज आणि फोटोज हे सर्व पातळ्यांवर दिलेले आहेत. आम्ही कारवाई करतो, बघतो, माहिती घेतो. कुठल्याही डॉक्युमेंटमध्ये या ठिकाणी अशा प्रकारची मजार नाहीये. आणि हा बोर्ड तर नुकता लागलाय, म्हणजे आम्ही कंप्लेंट दिल्यानंतर सुद्धा जर का असे बोर्ड लागत असतील मग फायदा काय? आम्हाला तिथे भगवा झेंडा लावायचा आहे, आम्हाला तो बोर्ड काढायचा आहे. वाटल्यास तिथे उखडून बघा तिथे काय आहे. आणि कुठल्या मुसलमानांच्या कुठल्या धर्मामध्ये अल्लाशिवाय अन्य कोणाची इबादत केलेली चालते मला सांगा. हा, ते त्यांच्या स्वतःच्या आई वडिलांच्या कबरीवर जात नाहीत. कुठल्या दर्गे थोतांड आहे, कुठल्या मजारी थोतांड आहे. आम्ही असली थोतांड सहन करणार नाही. आणि पुण्यामध्ये जिथे जिथे अशा काही गोष्टी दिसतील त्या ठिकाणी प्रशासनाने योग्य कारवाई केली नाहीये, वेळीच कारवाई केली नाही म्हणून आम्हाला यावं लागतंय. त्यांनी योग्य कारवाई केली असती तर आम्हाला या ठिकाणी यावंच लागलं नसतं. आणि आज हे आम्हाला धक्काबुक्की करून हाकलून देतात आणि आम्हाला सांगतात आम्ही करू ताई, योग्य ते करू. आम्हाला त्यांनी आश्वासन द्यावं की कधी करू, किती दिवसात करू, आम्ही जातो इथून. आम्हाला स्वतः कृती करण्याची हौस नाही आली, पण देश हा आमचा आहे, ही वास्तू आमच्या अभिमानाचं ठिकाण आहे आणि अशा ठिकाणी जर का असं होत असेल तर नक्कीच आम्ही त्याचा प्रतिकार करू.
पोलीस बळाचा वापर करताय.
बस, इथून पुढे बस एवढं झालेलं आहे, सांगितलेलं आहे.
पोलीस बळाचा वापर करताय, तुम्हाला बाहेर काढलं,
इथून पुढे सांगितलेलं आहे नाही, ते त्यांची जबाबदारी करतात. पण मला असं वाटतं की त्यांनी पण आम्हाला सहकार्य करण्याची आवश्यकता होती.
पण स्थानबद्ध केलं जातं मॅडम.
तुम्ही जर पुढे आणत असाल तर यावर कारवाई का होत नाही?
आठवड्याची मुदत देत आहोत आणि त्यांनी आठवडाभरात केलं नाही तर आम्हाला कोणी अडवू शकणार नाही.
नाही, पण 2014 पासून भाजपचं सरकार आहे, सर्व त्यांचं आहे, असं असताना का होत नाही?
हा राजकीय मुद्दा नाही, हा राजकीय मुद्दा नाही.
मग तेच म्हणतो, इतकी वर्ष का तुम्ही दरवर्षी त्याच्यावर प्रयोग करताय?
हा आता आम्हाला कृती करवण्यापासून कोणी अडवू शकत नाही.
सरकार तुमचं आहे असं असताना तुम्हाला अजून ते का करता आलं नाही?
वरच्या सभागृहात आहात ताई तुम्ही.
आता अजून तुम्ही थांबणार आहात का? हे हटवूनच जाणार का? काय करणार?
आता बाकी तुम्हाला पुरेसं माहिती
जर आपण बघितलं तर
बघ जरा. ए, आद्या. ए राजा, ए. अरे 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 काय रे
आणि त्यासाठी अशा पद्धतीने पोलिसांनी बाहेर कडेकोट बंदोबस्त दिलेला आहे.
ताई, जर एकूणच ही परिस्थिती पाहिली तर पूर्ण तणावपूर्ण परिस्थिती आहे. शनिवारवाडीच्या गेटच्या बाहेरचे दृश्य, आतमध्ये काही हिंदुत्ववादी कार्यकर्ते आहेत जे तिकडे मशिदीजवळ भगवा झेंडा लावण्याचा प्रयत्न करत आहेत. तिथे देखील पोलीस त्यांना हटवण्याचं काम करत आहेत. मात्र मोठ्या मोठ्या पोलीस बंदोबस्तात दबावाचा वापर करून मेधा कुलकर्णी यांना या शनिवारवाडीच्या गेटमधनं बाहेर काढलेले आहे. पण आतमध्ये आणखीन काही कार्यकर्ते आहेत जे आक्रमक झालेले आहेत, त्या ठिकाणी भगवा झेंडा लावण्याचा प्रयत्न करत आहेत. एकूणच जर मूळ घटना ही पाहिली गेली तर आज काल मेधा कुलकर्णी, खासदार मेधा कुलकर्णी यांच्या ट्विटर आणि इंस्टाग्राम साईटवरती एक व्हिडिओ पोस्ट करण्यात आला होता, ज्या व्हिडिओमध्ये मशिदीमध्ये काही लोक नमाज पठण करताना तिथे दिसत आहेत. मात्र ती आक्रमक पवित्रा घेत आज हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झालेली आहे. मात्र छत्रपती शिवाजी महाराज यांच्या ह्या किल्ल्यात कोणताही प्रकारचा अनुचित प्रकार घडून देणार नाही असं म्हणत खासदार मेधा कुलकर्णी यांनी शनिवारवाड्यात येऊन गोमूत्र शिंपडून त्या ठिकाणी शिववंदना घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी जी मस्जिद आहे ती मस्जिद काढण्याचा देखील प्रयत्न मेधा कुलकर्णी यांच्याकडनं झालेला आहे. मात्र पोलिसांनी बळाचा वापर करून त्यांना या ठिकाणीवरनं बाहेर काढलेलं आहे आणि आता अजून तणावपूर्व परिस्थिती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आतमध्ये काही कार्यकर्ते आहेत, हिंदुत्ववादी कार्यकर्ते आहेत, ते देखील ह्या मस्जिदमधला झेंडा जो आहे तो बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहे. मस्जिदमधले जे बांधकाम आहे ते तोडण्याचा प्रयत्न करत आहे आणि
थोडं मागं सरा, मला टच करू नका.
हा.